हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज बघा मी बनवत आहे छान अशी मसूर डाळ आणि शेपूची भाजी. तर बघा आता इथे मी टोमॅटो कापून घेतला, कांदा कापून घेत आहे आणि इथे छान अशी शेपूची भाजी आणि कोथिंबीर, तर खूप सारा कोथिंबीर घेतलेला आहे आणि शेपूची भाजी. तर आज झालं सकाळी सकाळी दारावर खूप छान ताजा ताजा भाजीपाला आला होता. तर म्हटलं चला खूप दिवस झाले आता शेपू, एक तर उन्हाळा लागला की शेपू भेटतसुद्धा नाही, तर म्हटलं चला आज खूप दिवसानंतर शेपू बनवत आहे मी. आणि खूप छान टवटवीत दिसलं तर असं एकदम मन प्रसन्न झालं आणि म्हटलं आता बनवावंच शेपू, कारण खूप जणांना मसूर डाळ पण आवडत नाही, शेपू पण आवडत नाही, पण ही रेसिपी अशी रेसिपी करून बघा आणि खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर कोणी म्हणते मसूर डाळ खाल्ल्याने वात वाढतो, कोणी म्हणते शेपूची भाजी खाल्ली की ढेकर येतात, पण काहीच होत नाही. तर मी नेहमी करत असते, पण आता बरेच दिवस झाले होते मी खाल्ली नव्हती. आणि सकाळी सकाळीच खूप छान असा ताजा ताजा भाजीपाला दारावर आला, तर म्हटलं चला आता आज छान अशी रेसिपी माझ्या मैत्रिणींसाठी मी बनवूनच दाखवते की मी कशी माझ्या घरी मी कशी बनवते शेपू आणि मसूरची डाळ. तर बघा इथे छान कांदा, टोमॅटो, लसण, जिरं कुटून घेतलं आहे मी. तर आता करते इथे मी फोडणीची तयारी. तर खूप छान लागते मैत्रिणींनो, सहसा तर आपल्या इथे विदर्भामध्ये तर खातातच, पण ज्यांना आवडते ते नक्कीच बनवून खात असतील. तर आता मी इथं सुकी भाजी बनवत आहे, त्यामुळे बघा इथे मी मसूर डाळ जास्त घेतलेली आहे. तर आता इथे बघा छान स्वच्छ धुवून घेतली मी मसूर डाळ. इथे लसण जिरं ठेसून घेतलं आणि कांदा वगैरे सर्व कापून घेतले. आता बघा छान कढईसुद्धा गरम झाली, तेल टाकून घेते. तेल छान गरम होऊ द्यायचं, म्हणजे आपली जी फोडणी असते ती छान कडकडीत बसते आणि कोणत्या पण भाजीला खूप छान टेस्ट येते कडकडीत फोडणी असली तर. तर आता मी इथे जिरं मोहरी टाकून घेतलेली आहे आणि आता इथे कांदासुद्धा टाकून घेते. बघा कांदा, लसूण. तर मैत्रिणींनो माझी ही रेसिपी नक्की बघा, तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता इथे मी तिखट, हळद, मीठ सर्व टाकून घेते.
तर थोडीशी ही भाजी तेजच पाहिजे, कारण मसूरची डाळ आणि शेपू आहे, तर कमी तिखट असली तर गोडसर लागते, त्याच्यामुळं थोडीशी तेज बनवत आहे. आणि बघा सर्व छान तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं आणि नंतर डाळ टाकून घ्यायची. तर आता सुरू झालेला आहे उन्हाळा आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भाज्या खूप असं खा वाटत नाही, असं वाटते कोणती भाजी खाऊ, म्हणजे जेवायची इच्छा होत नाही. तर त्यामुळे असे हिरव्या भाजीपाल्या आता सध्या जेव्हा जोपर्यंत भेटतात तोपर्यंत तरी नक्कीच खायला पाहिजे. आणि ही खूप छान असते शेपूची भाजी, ही गरमीची असते, त्याच्यामुळे खायलाच पाहिजे. आता सध्या थोडी थंडी पण वाजते आणि थोडी सकाळी गरम असते आणि रात्री थोडी थंडी असते. आणि हे आत्ताच भेटते शेपू, नंतर उन्हाळ्यात तर भेटत पण नाही आपल्याला. त्यामुळे मैत्रिणींनो नक्की आवर्जून खा आणि माझी रेसिपी बघा, तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक करा. तर आता छान होऊ द्यायची इथे. तर मी इथे ठेवून घेतलं आहे झाकण आता. तर 5 एक मिनिट इथे फक्त झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर बघा आता इथे उघडून बघितले मी झाकण, बघा छान अशी वाफेने ती भाजी अशी मऊ होते. छान फिरवून घ्यायचं त्याला आणि आपल्याला पाणी जेवढं टाकायचं तेवढं टाकायचं. तर पण ही रस्सा भाजी नाही आहे, ही सुकी भाजी आहे, त्याच्यामुळे पाणी कमीच टाकणार आहे मी इथे. तर बघा किती छान दिसत आहे आपली ही मसूर डाळ आणि शेपूची भाजी. तर मैत्रिणींनो नक्की करून बघा. बघा आलं की नाही तोंडाला पाणी, किती छान दिसत आहे भाजी बघा. तर नक्कीच खूप छान आणि खूप टेस्टी लागते ही. आणि कोण म्हणते की यांनी वात वगैरे वाढतो, काहीच नाही, सगळ्यात हलकी डाळ आहे ही. तर वात वगैरे काही वाढत नाही. मसूर डाळ तर आम्ही नेहमी खातो आणि पचायलासुद्धा खूप हलकी आहे ही डाळ, तर नक्की सर्वांनी खायला पाहिजे. जशी मुगाची डाळ हलकी आहे पचायला, तशीच ही सुद्धा डाळ पचायला हलकी आहे. तर नक्की करत जा आणि खात जा, खूप छान लागते. आणि याच्या नुसती बिना शेपूची सुद्धा भाजी जर बनवली मसूर डाळची तर ती सुद्धा खूप छान लागते आणि फास्ट होणारी रेसिपी आहे. म्हणजे मसूर डाळ बनवायला काहीच वेळ लागत नाही, आपल्या 10 मिनिटात आपली भाजी तयार होते आणि जेवायलासुद्धा आपण घेऊ शकतो. तर मी ते झाकण ठेवणार नाही, कारण झाकण ठेवलं ना तर खूप शिजते ती डाळ आणि डाळ जास्त शिजल्यानंतर चांगली नाही लागत ती, थोडीशी अशी अर्ध कच्चीच पाहिजे.
तर हो, हा होता आजचा माझा मेनू. तर बघा, शेपू आणि मसूर डाळ. तर माझ्या व्हेज नॉनव्हेज दोन्हीसुद्धा रेसिपी असतात. तर नक्की मैत्रिणींनो बघत जावा. तुम्हाला जर आवडल्या तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता इथे तयार झालेली आहे माझी शेपूची भाजी आणि मसूर डाळ. आता मी इथे तवा ठेवलेला आहे बघा पापड तळून घेण्यासाठी. तर आता इथे पापडसुद्धा तळून घेत आहे, जेवायला बसायचं आहे तर. आणि हा माझा तवा तळण करण्याचाच आहे, त्यामुळं काळा झालेला आहे. तर नक्की कोणी फक्त रेसिपीवर लक्ष द्या, भांड्यावर लक्ष देऊ नका, तव्यावर लक्ष देऊ नका. तळणाचे तवे वगैरे तसेच राहतात, कारण किती घासले तरी ते निघत नाहीत. तर बघा, आता इथे सर्व छान अशी रेसिपी तयार झालेली आहे, पापडसुद्धा, चपातीसुद्धा. तर या जेवायला.